हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहेत सगळे? परत एकदा तुमचं स्वागत आहे माझ्या युट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आता हिवाळा सुरू झाला. हिवाळ्यामध्ये सगळ्यांची त्वचा असं ड्राय पडते. त्यावेळेस मग सगळ्यांना प्रश्न पडतोय की त्वचेसाठी एकदम चांगलं मॉइश्चरायझर किंवा असं फेस वॉश कोणता असेल, तर मी आज घेऊन आले तुमच्या सगळ्यांना आणि मी स्वतः यूज करत असलेलं फेस वॉश, ते म्हणजे हे बायोटिकचं राईस वॉटर अँड सिनामाइडचं फेस वॉश. हे मी गेल्या एक महिन्यापासून यूज करते. एकदम मला एकदम भारी रिझल्ट आहे. तुम्हाला जर पण ह्याच्यामध्ये हिवाळ्यामध्ये ब्राईट स्किन पाहिजे असेल किंवा मॉइश्चरायझर स्किन पाहिजे असेल तर तुम्ही नक्कीच यूज करा. मी तुम्हाला यूज करून दाखवते कसं करायचं. ह्याच्यामध्ये कंपनीचं नाव आहे बायोटिक ऍडव्हान्स ऑर्गन्स आणि त्याच्यामध्ये राईस वॉटर आणि सिनामिड्स हे आहे. राईस वॉटर तर आपल्याला माहितच आहे की आपलं त्वचा जर ब्राईट करायची असेल किंवा मॉइश्चरायझर करायची असेल तर राईस वॉटर पहिल्यापासूनच राईस वॉटर तुम्ही बघितलं असेल की राईस वॉटरचं किंवा त्याला तांदळाचं पाणी म्हणतात मराठीमध्ये, असं असेल तर ते काही काही जण काय करतात, रात्री तांदूळ भिजू घालतात आणि त्याचं सकाळी पाण्याने तोंड धुतात. हे जास्त खूप म्हणजे जास्त मोठी प्रोसेस आहे. तर तुम्ही हे जर वापरलं तर हे एकदम एकदम बेस्ट आहे. त्याच्यामध्ये कोणतीही स्किनची टाईप असू देत, ड्राय असू देत, ऑइली असू देत किंवा सेन्सिटिव्ह स्किन असू देत, ह्या सगळ्यासाठी तुम्हाला हा फेस वॉश बेस्ट असणार आहे. कारण ह्याचे साईड इफेक्ट तर मला अजून एक महिनाभर झालं तर साईड इफेक्ट तर अजिबातच दिसले नाहीत. आणि त्याच्यामध्ये तर तुम्हाला ग्लास स्किन पाहिजे असेल, आता कोरियन स्किन तुम्ही बघितली असेल, एकदम त्यांची असं ग्लास स्किन असते. जर तुम्हाला पण तशी पाहिजे असेल, तेवढी नाही पण जर तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही हे फेस वॉश नक्कीच यूज करा. आता मी यूज केले म्हणून तुम्हाला मी का रिव्ह्यू दाखवते, कारण की माझ्या सबस्क्रायबरला असं नको व्हायला की तुम्ही यूज नाही केलं आणि आम्हाला काय सांगताय, असं नाही. तर मी महिनाभर झाला यूज करते. तुम्ही बघू शकता हे पूर्ण असं संपत आलेली आहे आणि त्याच्यामुळे मी तुम्हाला हा दाखवते फेस वॉश. तुम्ही बघू शकता हा वाला दिसतंय तुम्हाला राईस वॉटर आणि बायोटिकचं आहे ते. ह्याच्यामध्ये कोणते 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 इन्ग्रेडियंट आहेत मी ते तुम्हाला सांगते, जेणेकरून तुम्हाला कळलं की कसं वापरायचं किंवा काय. ह्याच्यामध्ये की पहिल्यांदा तर नॅचरल इन्ग्रेडियंट सगळे आहेत, नो टॉक्सिक म्हणजे तुम्हाला त्याच्यामध्ये इरिटेटिंग किंवा असं काही जाणवणार नाही. त्याच्यानंतर नो पॅराबेन्स त्याच्यामध्ये आहे. परत जे काही तुम्हाला हार हे असतात जास्त इफेक्टिव्ह किंवा बाहेर गेल्यानंतर जास्त तुम्हाला जर टॅन पडली असेल स्किन तर ते तरी ते तुम्हाला काढतं. आणि ऑल स्किन टाईप किंवा जे काही सेन्सिटिव्ह स्किन किंवा बाकीचे जे काही स्किन टाईप असतील त्याच्यासाठी तर बेस्ट आहे. आणि ते तुम्हाला कसं यूज करायचे, थोडंसं हातावरती, मी तुम्हाला हातावरती घेऊन दाखवते ह्याचं कसं फॉर्म्युला आहे बघा. एकदम असं जेल टाईप आहे आणि त्याच्यामध्ये छोटे छोटे असे पोर्स आल्यासारखे आहेत, जेणेकरून त्याच्याने स्क्रब पण होईल आणि मॉइश्चरायझर पण होईल असं आहे. तर तुम्हाला मी यूज करून दाखवते की कसं. त्याच्यानंतर आता तुम्ही माझी स्किन बघू शकता, माझ्या स्किनवरती एक पण डाग नाही किंवा एक पण पिंपल्स नाही because of the हे फेस वॉश. कारण मी एक महिनाभर झालं यूज करते, त्याच्याने कोणते पण असे साईड इफेक्ट नाहीत किंवा एखादं पण असे पिंपल्स मला आलं नाही एका महिन्याभरात किंवा असं ड्राय स्किन असं कधीच पडली नाही. सो तुम्ही पण जर तुम्हाला अशी स्किन पाहिजे असेल किंवा असं जर तुम्हाला रिझल्ट पाहिजे असेल तर नक्कीच तुम्ही एक ग्लास राईस वॉटरचं ग्लास स्किन टाईपचं तुम्ही फेस वॉश यूज करू शकता. ओके, आणि आता मी तुम्हाला यूज करून दाखवते की कसं यूज करायचं. आता मी हे थोडंसं स्किन ज्यावेळेस तुम्हाला फेस वॉश यूज करायचं असतं त्यावेळेस तुम्ही थोडंसं ओलं करायचं फेस आणि त्याच्यानंतर हे मी आता घेतलेलं आहे, तर तुम्हाला मी सांगते कसं हे करायचं. राऊंड राऊंड मध्ये जे काही तुम्हाला असेल ते तुम्हाला असं केल्यानंतर जे काही पोर्स असतील किंवा ब्लॉकेज पोर्स असतील ते तुमचे निघत असतात. त्याच्यामुळं फेस वॉश करताना कधी पण राऊंड मध्येच करायचं. मी कोणताही फिल्टर किंवा काही यूज केलेलं नाहीये, तुम्ही बघू शकता. आणि ज्यांची सेन्सिटिव्ह स्किन असेल त्यांनी थोडंसं डोळ्यापासून जे काही आहे यूज करायचं ते पासून तुम्ही अवॉइडच करा, जेणेकरून तुम्हाला इरिटेटिंग किंवा असं काही होणार नाही, ते तुम्ही लक्षात ठेवा. माझी ड्राय स्किन आहे त्याच्यामुळे मला मॉइश्चराइज खूप महत्वाचं आहे, त्याच्यामुळे मी कधी पण जेणेकरून माझी हायड्रेट स्किन राहील ह्याचाच विचार करत असते मी, त्याच्यामुळे मी हे जे काही फेस वॉश आहे ते यूज करते. आता मी चेहरा धुवून आलीये, आता तुम्ही बघू शकता. आणि कधी पण एक लक्षात ठेवायचं, जेव्हा तुम्ही फेस वॉश किंवा कोणतंही फेस वॉश यूज केलं त्याच्यानंतर तोंड धुतल्यानंतर कधीच असं घासून किंवा असं रब करून एकदम कधीच तोंड पुसायचं नाही. कधी पण असं टॅप करून हळूहळू, जेणेकरून तुमची स्किन जी आहे डॅमेज होणार नाही, याचं लक्षात ठेवायचं. आता तुमच्या समोरच मी पूर्ण जे काही माझा जे मी चेहरा धुतला होता ते तुम्हाला मी क्लीन करून दाखवलंय. तर बघा मी तुमच्या समोरच चेहरा धुवून तुम्हाला रिव्ह्यू दाखवला आहे, असं नाही की मी व्हिडिओ कट केला किंवा काय, तुमच्या समोरच मी तो दाखवते. स्किन मध्ये एकदम ग्लो येतो आणि माझ्या चेहऱ्यावरती जर हात फिरवला ना एकदम असं असं वाटतं की मी ग्लासवरनं हात फिरवते किंवा काय, असे एकदम एकाच यूज मध्ये तुम्हाला रिझल्ट नक्कीच भेटणार आहे. जर तुम्हाला अशी स्किन पाहिजे असेल, आता मी तुम्ही बघा एकदम मी फिल्टर पण नाही यूज केलं किंवा काहीच, एवढंच. आता तुम्हाला जर अशी स्किन पाहिजे असेल तर तुम्हाला नक्कीच हे फेस वॉश एकदम हंड्रेड पर्सेंट आयुर्वेदिक आहे, कुठले त्याच्यामध्ये केमिकल्स किंवा काहीच नाहीये. आणि याचं नाव राईस वॉटर सिनामिट्स असं आहे. जर तुम्हाला यूज करायचं असेल अशी ह्याची किंमत आहे एक तर दोनशे पन्नास रुपये. आणि जर तुम्हाला तुम्ही कोणत्याही याच्यावरनं विकत घेतलं तर तुम्हाला भेटून जाईल. तुम्ही सर्च करा बायोटिकचे प्रोडक्ट, त्याच्यावरती तुम्हाला खूप सारे त्याच्यामध्ये टॅन रिमूव्ह आहे, ब्राईटनिंग आहे. पण मी हे का वापरते, जेणेकरून आपलं जर स्किन मॉइश्चरायझर पाहिजे असेल तर तुम्ही हे नक्कीच यूज करा. आणि जर ज्यांची ड्राय स्किन आहे ना त्यांच्यासाठी एक सजेशन आहे की तुम्ही जर हे यूज केल्यानंतर जे काही तुम्ही रोज यूज करता मॉइश्चरायझर ते तुम्ही यूज करा, जेणेकरून तुमची ड्राय स्किन पडणार नाही. ह्याच्याने तर ड्राय स्किन पडणारच नाहीये म्हणा, पण जर तुम्हाला जर असं वाटलं की खूप ओढल्यासारखं वाटतं किंवा काय, तर तुम्ही नक्कीच तुमचं मॉइश्चरायझर जे तुम्ही डेली यूज करता ते तुम्ही यूज करा. मी यूज करते वॅसलीनचं, सो तुम्ही पण यूज करा आणि जे तुम्हाला सूट होईल ते यूज करा. तर तुम्हाला हा रिव्ह्यू तुम्ही नक्कीच यूज करा आणि ह्याचा तुम्हाला रिव्ह्यू कसा वाटला किंवा व्हिडिओ कसा वाटला ते नक्कीच तुम्ही मला कमेंट करून सांगा. मी तर हे महिनाभर झालं यूज करते. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्कीच मला सांगा. आणि बायोटिकचे बाकीचे पण प्रोडक्टचा तुम्हाला जर व्हिडिओ पाहिजे असेल किंवा रिव्ह्यू पाहिजे असेल तर मला नक्कीच कमेंट करा. मी तुमच्यासाठी खास करून हे सगळ्याचे रिव्ह्यू एक एक करून पुढच्या व्हिडिओमध्ये आणण्याचा प्रयत्न करेल. धन्यवाद.